नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात उपवासाची अतिशय पौष्टिक मस्त रबडीसारखी खीर कशी बनवायची. उपवासाला साबुदाण्याची खीर तर आपण नेहमीच बनवतो, पण साबुदाण्यासोबतच एक पौष्टिक गोष्ट आज आपण यामध्ये वापरणार आहे. त्यामुळे उपवासाच्या दिवशी एक वाटीभर जरी ही खीर खाल्ली ना, दिवसभर थकवा जाणवल्यासारखं होणार नाही. पचायला हलकी, चवीला अतिशय छान आणि रबडीसारखं याला टेक्स्चर येतं. तर त्यासाठी इथे एक मीडियम आकाराचं रताळं घेतलेलं आहे, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. रताळं आपल्याला उकडून घ्यायचं आहे, पाणी घालून शिजवून नाही घ्यायचं. तर त्यासाठी स्टीमरमध्ये दहा ते बारा मिनिट हे रताळं मी उकडून घेतलेलं आहे. आणि हे पहा, आपल्याला हे इतपतच उकडून घ्यायचं आहे, जास्त शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर त्याची चव पूर्णपणे निघून जाते. थोडंसं थंड झाल्यानंतर याची साल काढून घेतली. फोर्क किंवा चमच्याच्या साहाय्याने हे मॅश करून घेतलं. दूध न आटवता फक्त दहा मिनिटात ही खीर बनवून तयार होणार आहे. दूध न आटवता मस्त रबडीसारखं टेक्स्चर येण्यासाठी खास गोष्ट आज आपण यामध्ये वापरणार आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तूप चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये मॅश करून घेतलेलं जे रताळं होतं ते काढून घेतलं. यातलं फक्त एक चमचाभर रताळं बाजूला काढून घेतलं. तर हे पहा, चमचाभर फक्त हे रताळं मी बाजूला ठेवलेलं आहे, बाकीचं सगळं या कढईमध्ये काढून घेतलं. तुपामध्ये हे आपल्याला फक्त एक मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे, यामुळे खिरीला चवसुद्धा चांगली येते. रताळ्याचे उपवासामध्ये खूपच फायदे आहेत. रताळं हे बटाट्यासारखंच असतं, पण बटाट्यामुळे वजन वाढतं. रताळे खाल्ल्यानं तसं होत नाही, वजन नियंत्रणात राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे उपवासामध्ये आपल्याला पित्त झाल्यासारखं होतं किंवा पोटामध्ये जळजळ झाल्यासारखी वाटते. उपवासामध्ये हे खाल्ल्यामुळे जळजळ झाल्यासारखं होत नाही, पोटाला थंडावा मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे उपवासाच्या दिवशी पोट भरल्यासारखं वाटतं, सारखी सारखी भूक लागल्यासारखं जाणवत नाही. पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे डिहायड्रेशन होत नाही. त्यामुळे उपवासामध्ये साबुदाण्याचे पदार्थ खाल्लेले पचत नसतील तर या पद्धतीने रताळ्याचे कोणतेही पदार्थ करून खाऊ शकता. एक मिनिटभर हे तुपामध्ये परतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध मी उकळून थंड केलेलं वापरलेलं आहे. दुधाला एक उकळी येते तोपर्यंत एक पेस्ट बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा बाजूला ठेवलेलं उकडलेलं रताळं घेतलं. यामध्ये एक चमचा भिजवून घेतलेला साबुदाणा घेतला. आपण खिचडी बनवताना जसा साबुदाणा भिजवून घेतो त्या पद्धतीनेच हा भिजवून घेतलेला आहे, किंवा फक्त दोन ते तीन तास भिजवून घेतलेला साबुदाणा वापरू शकता. यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घेऊन याची पेस्ट करून घेतली. दूध न आटवता सुद्धा खीर रबडीसारखी बनण्यासाठी ही पेस्ट खूप उपयोगाची ठरणार आहे. दुधाला उकळी आल्यानंतर फक्त एक दोन मिनिटे हे हलवून घेतलं. ही खीर बनवण्यासाठी शक्यतो जाड तळाची कढई वापरायची, म्हणजे दूध सुद्धा व्यवस्थित हलवून घेता येतं, कडेला सुद्धा जास्त लागत नाही, करपल्यासारखं वाटत नाही.
फक्त मिनिटभर हे हलवून घेतलं. आता यामध्ये उरलेलं सगळं भिजवून घेतलेला साबुदाणा काढून घेतला. आता एकूण इथे मी फक्त अर्धी वाटी भिजवून घेतलेला साबुदाणा वापरलेला आहे. यामध्ये साबुदाणा असला तरीसुद्धा रताळ्यामुळे ही खीर पचायला हलकी बनणार आहे. आता साबुदाणा थोडासा मऊ होईपर्यंत, हलका होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी फक्त पाच ते सहा मिनिटे दुधामध्ये साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा. साबुदाणा शिजला की दुधावरती तरंगायला लागतो. या स्टेजला यामध्ये उकडून मॅश करून घेतलेलं रताळ काढून घेतलं. स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे रताळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रताळं आपण उकडूनच घेतलेलं आहे, त्यामुळे हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त दोन ते तीन मिनिटे हे आपल्याला हलवत राहायचं, म्हणजे दोन्ही गोष्टी चांगल्या एकजीव होतात. रताळ्याच्या रंगामुळे खिरीला सुद्धा मस्त रंग येतो. तर हे पहा, फक्त दोन मिनिटे हे चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्ही पाहू शकता मॅश करून घेतलेलं रताळं घातल्यानंतर खिरीची कन्सिस्टन्सी मस्त आलेली आहे. पण आणखी रबडीसारखं याला टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये ही पेस्ट घातली. ही पेस्ट घातल्यानंतर थोडंसं याला हलवून घेतलं ना लगेचच ही खीर दाटसर व्हायला सुरुवात होते, कारण यामध्ये बारीक झालेला साबुदाणा आहे तो पटकन शिजला जातो. यातलं जे स्टार्च आहे ना यामुळे या खिरीला पटकन दाटसरपणा येतो, त्यामुळे दूध आटवत बसायची अजिबात गरज लागत नाही. आणि हे पहा, खीर मस्त आता दाटसर बनलेली आहे. आणखी फक्त दोन ते तीन मिनिटे ही खीर शिजवून घ्यायची, म्हणजे ही जी साबुदाण्याची पेस्ट आहे ना ती सुद्धा व्यवस्थित शिजली जाईल. सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला साखर घालायची. तर इथे मी पाव वाटी साखर घातलेली आहे. रताळं जितकं गोड आहे त्या पद्धतीने साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. रताळं जास्त गोड असेल तर साखरेचं प्रमाण कमी वापरायचं. रताळं उकडून घेतल्यामुळे त्याची गोडीसुद्धा तशीच राहते. साखर विरघळेपर्यंत पुन्हा दोन ते तीन मिनिटे हे छान शिजवून घेतलं. आणि हे पहा, मस्त ही उपवासाची खीर बनवून तयार झालेली आहे. यामध्ये हवं तर सगळ्यात शेवटी बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. थोडंसं यामध्ये मी केशर घातलेलं आहे, अर्धा चमचा वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. वेलची पूड उपवासाला तुम्हाला चालत असेल तरच वापरू शकता. गॅस बंद केलेला आहे. पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे ही खीर आपल्याला थंड करून घ्यायची. थोडीशी थंड झाली ना अजून या खिरीला चांगला दाटसरपणा येतो. आणि हे पहा, पाच मिनिटानंतर खीर थोडीशी थंड झालेली आहे. मस्त रबडीसारखं याला टेक्स्चर आलेलं आहे, रंगसुद्धा चांगला आलेला आहे. दूध अजिबात आपण आटवून घेतलेलं नाही. कमी वेळेमध्ये अतिशय पौष्टिक अशी ही उपवासाची खीर बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण साबुदाणा सुद्धा खूप कमी वापरलेला आहे. साबुदाण्याच्या खिचडीपेक्षा साबुदाण्याची खीर पचायला हलकीच असते. यामध्ये साबुदाणा वापरायचाच नसेल तर फक्त रताळ्यापासून ही खीर बनवू शकता. पेस्ट बनवताना सुद्धा फक्त रताळं आणि दूध वापरू शकता. तर दूध न आटवता सुद्धा मस्त रबडीसारखी ही उपवासाची खीर बनवून तयार झालेली आहे. अतिशय पौष्टिक तर आहेच. उपवासाच्या दिवशी फक्त एक वाटी जरी ही खीर खाल्ली तरी सुद्धा दिवसभर थकवा आल्यासारखं जाणवणार नाही. चवीला ही खीर अतिशय छान बनते. लहान मुलं सुद्धा ही खीर खूप आवडीने खातील.
तर उपवासाच्या दिवशी साबुदाण्याची खिचडी पचत नसेल, खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होत असेल किंवा वरई उपवासाला चालत नसेल तर या पद्धतीने हे अतिशय पौष्टिक आणि पचायला हलकी खीर नक्की करून पहा. गडबडीच्या वेळी झटपट बनणारी ही खीर घरातल्या सगळ्यांना खूप आवडेल. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.